Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. वेडिंग फोटोग्राफीला पारंपरिक पद्धतीत न चित्रित करता त्याला एक अनोख्या गोष्टींच्या स्वरूपात चित्रित करणाऱ्या अभय लोहकरे यांच्या Pune dusk या व्यवसायाची ही यशोगाथा. 2015 पासून म्हणजेच गेल्या 10 वर्षापासून ते या व्यवसायात आहेत. पुण्यातील पौड रोड, कोथरूड येथे असा त्यांचा स्वतंत्र स्टुडिओ आहे. VFX आणि सिनेमॅटोग्राफीचं शिक्षण पूर्ण करून 2015 साली त्यांनी त्यांचा पहिला विवाहसोहळा चित्रित केला. सुरुवातीच्या काळात वेडिंग फोटोग्राफीसोबत ते विविध प्रकारचे वर्कशॉप, फोटो वॉक ही घेत होते. Pre wedding shoot, cinematic videography, wedding videography, candid photography ते करतात. छंदाला व्यावसायिक रूप देऊन अभय लोहकरे यांचा Pune dusk हा व्यवसाय प्रगतीपथावर अविरत चालत आहे. वेडिंग फोटोग्राफी हे कोणा एकाचे काम नसते, त्यासाठी लागते ते टीम आणि हीच टीम अभय यांच्या मार्गदर्शनाखाली तयार होत आहे. सुमारे 90 ते 100 वेडिंग ते वर्षाकाठी चित्रित करतात. प्रॉफिटकडे न बघता क्लायंटला मिळालेले समाधान यातच अभय यांचे यश आहे.
सातत्याशिवाय काही नाही आहे. तुम्ही जोपर्यंत त्या कामाला 100% देत नाही आणि दरवर्षी 100% देत नाही तोपर्यंत ते पॉसिबल नाही आहे. सो कॉम्पिटिशन आहे का, तर डेफिनेटली आहे. घाबरायचं कारण नाही आहे, कारण का कॉम्पिटिशन कुठेही गेला तरी असणार आहे. पण नवीन लोकांसाठी संधी या फील्डमध्ये भरपूर आहे, कारण आर्ट हे कंटिन्युअस चेंज होत राहतं. प्रत्येकाचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा आहे. एक गोष्ट एकाला आवडते तर दुसरी गोष्ट दुसऱ्याला आवडते. सो लिमिटेशन्स म्हणाल तर लिमिटेशन्स कुठेही नाही आहेत. तुम्ही फक्त नवीन ट्राय करत राहा, त्यामध्ये 100% द्या आणि त्यामध्ये सातत्य दाखवा. That's it. मार्केटला तेवढंच हवं आहे. पिक्चरमध्ये पैसा आणि फेम ह्या गोष्टी येतात. तुमचं फेम हे तुमच्या आर्टमुळे आहे. ज्या दिवशी ते आर्ट गायब होणार त्या दिवशी ते फेम पण गायब होणार आहे.
प्रसिद्धी आणि पैशाकडे न बघता या व्यवसायात जर तुम्ही प्रामाणिक राहिलात, सातत्य ठेवलं आणि क्लायंट्सला नाविन्यपूर्ण अशा आयडिया दिल्या तरच तुम्ही या व्यवसायात यशस्वी होऊ शकता. फोटोग्राफी ही एक कला आहे आणि हीच कला जर कल्पकतेने निर्माण केली तर यशस्वी होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही आणि हेच अभय लोहकरे यांच्या उदाहरणावरून स्पष्ट होते.